श्री स्वामी समर्थ. जय नवनाथ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ यंत्र घरात ठेवण्याचे अद्भुत फायदे आणि त्याची योग्य पूजाविधी. नवनाथ हे दत्तगुरूचे नऊ शिष्य आहे आणि त्यांचे यंत्र हे शक्ती, संरक्षण आणि समृद्धीचे घर आहे. एक. नवनाथ यंत्राचे महत्त्व. नवनाथ यंत्र हे साधारणतः तांबे, पितळ किंवा सोन्याच्या पत्र्यावर कोरलेले असते. हे यंत्र घरात ठेवले की नकारात्मक शक्ती दूर होतात, वाईट नजर लागणे थांबते आणि घरात सुखशांती व धनधान्य वाढते. विशेष म्हणजे नवनाथ यंत्रात नऊ नाथांचे आशीर्वाद असतात, ज्यामुळे घरातील संकटे दूर होतात आणि कार्य सिद्धीस जातात. दोन. घरात कुठे ठेवावे? नवनाथ यंत्र पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवणे उत्तम. ते नेहमी पूजाघरात किंवा स्वच्छ व पवित्र ठिकाणी ठेवावे. जमिनीवर थेट न ठेवता लाल किंवा पिवळ्या वस्त्रावर ठेवावे. तीन. पूजाविधी. पहिला टप्पा, यंत्राची शुद्धी. यंत्राला गंगाजल, पाणी व दुधाने स्नान घालावे. स्वच्छ कापडाने पुसून लाल वस्त्रावर स्थापित करावे. दुसरा टप्पा, अ पूजा सामग्री. फुले, धूप, दीप, हळद, कुंकू, अक्षता आणि नैवेद्य. तिसरा टप्पा, मंत्र जप. नवनाथ यंत्रासमोर बसून ओम नवनाथाय नमः हा मंत्र अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जपावा. शक्य असल्यास नवनाथांचा स्तोत्र किंवा दत्तात्रेय मंत्र देखील म्हणावा. चौथा टप्पा, नैवेद्य अर्पण. गुळखोबरे, फळे किंवा पायस नैवेद्य म्हणून अर्पण करावे. शेवटी दीप लावून प्रार्थना करावी, हे नवनाथ महाराज, माझ्या घराचे रक्षण करा, सुखशांती व समृद्धी द्या. चार. विशेष सूचना. नवनाथ यंत्राची पूजा गुरुवार किंवा एकादशीला केल्यास जास्त फलदायी होते. यंत्राची नेहमी स्वच्छता ठेवावी आणि दररोज एक वेळ दीप लावावा. मित्रांनो, नवनाथ यंत्र घरात ठेवून योग्य पद्धतीने पूजा केल्यास नवनाथ महाराजांचे आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतात. संकटे दूर होतात, व्यवसाय नोकरीत यश मिळते आणि घरात नेहमी आनंदाचे वातावरण राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय नवनाथ.